जालना मतदारसंघातल्या मतदारांना आपल्या खासदारांकडून काय अपेक्षा व्यक्त केल्या आहेत ते आता जाणून घेऊयात.
मागच्या जवळपास पस्तीस वर्ष जे सत्ताधारी सत्ता गाजवत आहे त्यांनी ना जालना जिल्ह्याची आरोग्य व्यवस्था बघितली, ना शिक्षण व्यवस्था बघितली, ना मुलांच्या भविष्यासाठी कुठलं त्यांनी कॉलेज या ठिकाणी उघडलं.
आता भविष्यात काय रेल्वे मार्ग आणि शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव द्यायला पाहिजे त्यांनी.
या खासदार साहेबांनी कुठलाही मतदारसंघामध्ये विकास के-, केलेला नाही आहे हे संपूर्णपणे, आणि या जालन्याची ओळख पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक विकासच्या दृष्टीने व्हायला पाहिजे होती, परंतु जालन्याची ओळख महाराष्ट्रामध्ये दुष्काळी जिल्हा म्हणून या ठिकाणी झालेली, हा आम्हाला लागलेला कलंक आहे.
त्यांनी जालना जिल्ह्यासाठी फार मोठे विकासाची कामं केली आहे. रिंग रोडचं काम केलं आहे त्यांनी, ड्रायपोर्ट पण आणला आहे, रेल्वेचं पण फार मोठे कामं केली आहे.
विकासाच्या कामाचा झपाटा लावला, कारण की वॉटर ग्रीडिंग, त्याच्यानंतर I C T college आणलं.
तर आमच्या गावातील बाकीचे तालुक्याच्या ठिकाणचे रस्ते, जलसंधारणाची कामं, परत ऑफिसेस जे ऑफिसेस आहे ड्रायफ्रूटसारखी, सीड सिटीसारखी, सीड सीड फॅब्रिकेशनसाठी रावसाहेब दानवेंनी खूप कामं केलेली आहे.